जय श्री राधाकृष्ण. Sangita's Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर तुम्ही पाहू शकता, सुंदरसा फ्लावर पाहू शकता. तो मी माझ्या बाप्पासमोर पेंट केलेला आहे आणि तो कसा काढायचा तेच मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी मी त्यासाठी मी घेतलेला आहे जुन्या नोटबुकचे कवर घेतलेला आहे आणि त्याला स्क्वेअर करून मी अशा प्रकारे पाकळ्यांचा शेप दिलेला आहे आणि अशा प्रकारे मी फ्लावरचा कटआउट तयार करून घेतलेला आहे आणि याचा वापर करूनच मी तुम्हाला सुंदर फ्लावर्स पेंट करून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी कॅमल ॲक्रेलिकचे कलर्स कलर्स वापरलेले आहेत आणि दोन पेंट ब्रशही वापरलेले आहेत. अशा प्रकारे आपण फ्लावरचा कटआउट तयार करून घेतलेला आहे. तो आपल्याला जिथे रांगोळी किंवा जो फ्लावर पेंट करायचा आहे तिथे अशा प्रकारे आपल्याला ठेवायचा आहे आणि पेंट करायचा आहे. पाहू शकता आपली एक बाजू तर पाकळ्या आपल्या काढून झालेल्या आहेत आणि अलगद तो आपला कटआउट जो केलेला आहे तयार तो आपण अलगद उचलून असा क्रॉसमध्येही ठेवायचा आहे आणि पुन्हा एकदा पेंट करायचा आहे. पाहू शकता किती सुंदर फ्लावर तयार झालेला आहे आपला. दिवाळीमध्ये पंती डेकोरेशनसाठीच मी ॲक्रेलिकचे कलर्स आणलेले होते, पण त्यातले दोन तीन कलर असेच उरलेले होते. मी त्या कलरचा असाच जुगाड केलेला होता आणि तो जुगाड मी आज तुमच्या सा तुम्हाला शेअर करणार आहे. पहा तुम्हाला आवडतो का. आता मी ग्रीन कलरचा फ्लावर बनवणार आहे, पेंट करून घेणार आहे. आपल्या दारासमोर सुंदर सुबक रांगोळी असावी अशा प्रत्येक अशी प्रत्येक गृहिणीची इच्छा असते. मार्केटमध्ये आता आपल्याला हव्या तशा रांगोळीचे साचेही म उपलब्ध आहेत, पण आपली ती रांगोळी कमीत कमी दोन तीन दिवसच राहते, नंतर ती पुसली जाते. घरात किंवा घराच्या शेजारी जर लहान मुले असतील तर रांगोळी न काढलेलीच बरी. म्हणून तुम्ही अशा प्रकारचे कलरफुल फ्लावर काढू शकता, आपल्या दारासमोर काढू शकता, घराच्या मंदिरासमोरही काढू शकता, तुळशीसमोरही काढू शकता. खूप छान दिसतात. आपले तीनही फ्लावर पेंट करून झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. आता त्याचे बॉर्डर मी व्यवस्थित करून घेणार आहे.
आता त्याच्यामध्ये मी येलो शेड थोडे आपले दे देणार आहे. फ्लावर्स थोडे छान आकर्षक दिसण्यासाठी मी थोडे येलो शेड दिलेला आहे. पहा किती सुंदर छान दिसत आहेत आपले फ्लावर्स. मी माझ्या दारासमोरही अशा प्रकारच्या फ्लावर्स काढलेले पेंट केलेले आहेत. तुळशीसमोरही फ्लावर्स काढलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. माझे जर हे फ्लावर्स तुम्हाला आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.